सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खास महिलांसाठी आहे, ज्या महिलांना आपल्या दररोजच्या कामामधून स्वामींची सेवा करण्यासाठी वेळच मिळत नाही, तर त्या महिलांनी आपल्या मनामध्ये तळमळ जी असते, स्वामींची सेवा करण्याची जी इच्छा त्या महिलांची असते, पण त्यांच्याकडून दररोजच्या घरातल्या कामांमुळे, घाई गडबडींमुळे सेवा करण्याची इच्छा असून सुद्धा त्यांच्याकडून स्वामींची सेवाच होत नाही. तर त्या महिलांनी दररोज स्वामींची नित्यसेवा, स्वामींची उपासना कशा पद्धतीनं तुम्ही आपल्या घरामध्ये करू शकता याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. ज्या पण महिला माझा हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी समजतील, स्वामींचे विचार काय आहेत हे समजतील. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर स्वामी मार्गामध्ये आपण कधी आलो हा विचार आपण आधी करावा. ज्या वेळेला स्वामींची इच्छा असते की हा भक्त आपल्या सेवेत यावा आणि हा भक्त आपला सेवेकरी व्हावा, तेव्हाच आपण स्वामींच्या मार्गामध्ये आणि स्वामींच्या सेवेकरी बनतो. त्यामुळं ज्या पण महिलांना किंवा ज्या पण व्यक्ती असतील की ज्यांना धावपळीमुळं स्वामींची सेवा करण्यासाठी वेळच मिळत नाही, घरामध्ये दररोजची महिलांना खूप कामं असतात, कारण पूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही फक्त महिलांवर असते. त्या घरातली जी पण महिला असेल, सून असेल किंवा जी पण करती स्त्री असेल की जिला सर्व जबाबदाऱ्या ह्या पार पाडाव्या लागतात घरातल्या, आणि त्यातूनच ती स्वामी सेवेसाठी सुद्धा वेळ काढते. तिच्या मनामध्ये खूप तळमळ असते की मला स्वामींची सेवा करायची. तर त्या महिलांनी दररोज आपण जेव्हा आपण नित्यसेवा करायचा प्रयत्न करतो, मला माहित आहे की स्वामींची जेव्हा पण आपण सेवा करायचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला आपल्याला कोणतं ना कोणतं काम हे लागतं आणि आपण पुन्हा त्याच कामाकडे जातो. त्या महिलांना माझा एक संदेश आहे किंवा त्या महिलांना मी एक गोष्ट सांगते की तुम्ही स्वामी मार्गामध्ये आलात हे आपलं भाग्य आहे हे समजा आधी, कारण स्वामींची जेव्हा इच्छा असते ना तेव्हाच आपण स्वामींच्या मार्गामध्ये येतो आणि स्वामी सेवेकरी बनतो. स्वामींनी आपल्याला कधीसुद्धा असं सांगितलेलं नाही तू तुझे काम सोड, सगळं सोड आणि माझी सेवा उपासना कर, माझे पोथी वाचन कर, माझे ग्रंथ पठण कर, असं स्वामींनी आपल्याला सांगितलेलं नाही. पण तरीसुद्धा आपण एक स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपण आपल्या स्वामींची दररोज थोडे का होईना एक 5-10 मिनिटं तरी आपल्या महिलांकडनं सेवा होणं खूप गरजेचं आहे. आपण जर नवीन सेवेकरी असतील, ज्या आपण महिला माझा जर व्हिडिओ बघत असतील आणि त्या जर स्वामींच्या नवीन सेवेकरी असतील किंवा जुने स्वामी सेवेकरी असतील तर त्यांना एक मी सांगते की तुमच्या घरामध्ये प्रथम स्वामींची तुम्ही थोडीशी सेवा करा किंवा जास्त सेवा करा, पण तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा एक छोटासा फोटो असणे किंवा स्वामींची एक छोटीशी मूर्ती असणे हे खूप गरजेचं आहे. यासाठी प्रथम स्वामी भक्तांनी आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो आणि स्वामींची मूर्ती आणून ठेवायची.
आता मी महिलांना सांगते की आपण सकाळी लवकर उठतो, घरातली सर्व कामं करतो, मोठ्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडतो आणि त्यातून आपण आपल्या स्वामींच्या सेवेसाठी वेळसुद्धा काढतो. तर तुम्हाला एक सांगते की तुम्ही जेव्हा पण सकाळी जेव्हा उठता, स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही प्रथम काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर महिलांसाठी एक गोष्ट आहे की महिलांनी प्रथम आपली आंघोळ वगैरे सकाळी झाल्यानंतर आपल्या बाहेर जे आपलं अंगण असतं ना, त्या अंगणामध्ये पाणी वगैरे टाकायचं आणि एक छोटीशी रांगोळी काढायची. रांगोळी काढल्यानंतर तुम्ही हुंबऱ्यांचं सुद्धा तुम्हाला पूजन हे दररोज करून घ्यायचं आहे. आपलं प्रवेशद्वार हे आपलं लक्ष्मीचं स्थान असतं, म्हणजे तिथून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. त्यामुळं नेहमी आपलं प्रवेशद्वार हे सुशोभित असणं खूप गरजेचं आहे. नुसती सजावट करून सुशोभित करायचं नाही, तर हुंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. याला काही वैज्ञानिक कारणंसुद्धा आहेत की ज्यामुळं हुंबऱ्याला जेव्हा हळदीचं लेपन असतं, हुंबऱ्यावर जेव्हा रांगोळी असते, हुंबऱ्याला जेव्हा आपण हळदी कुंकू वाहतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी म्हणजे सकारात्मकताच नुसती प्रवेश करते. सकारात्मक ऊर्जा आपल्या घराकडे खेचली जाते आणि माता लक्ष्मी त्याच घरामध्ये स्थिर असते की ज्या घरामध्ये ह्या सेवा होतात. महिलांना तुम्हाला मी एक सांगते की ह्या गोष्टी किंवा ही जी कामं आहेत ती दररोज तुम्हाला तुमच्या घरामध्ये ही न चुकता करायचे आणि ह्या कामांसाठी एक 5 ते 10 मिनिटच लागतात. ही कामं झाल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये जेवण बनवता, स्वामींनी असं सांगितलेलं नाही की तू माझी सेवा करण्यासाठी माझ्यासाठी स्पेशल वेळ काढ, किंवा वेळ तर आपण एक स्वामी भक्त आहेत म्हटल्यानंतर काढायचंच आहे, पण त्यांनी असं सांगितलं नाही तुझी कामं सोड आणि तू माझ्यासाठी एक स्पेशल वेळ काढ आणि तू माझ्या देवघराजवळ बसूनच तू माझी पोथी वाचन कर, माझे ग्रंथ पठण कर, माझी कोणती जरी सेवा असेल, तुला साधं माझं नामस्मरण जरी करायचं असलं ते सुद्धा तू तुझं सगळं काम सोडायचं आणि माझ्या देवघराजवळ बसूनच नामस्मरण कर, असं आपल्याला स्वामींनी कधीही सांगितलेलं नाही. स्वामींनी आपल्याला एवढंच सांगितलं की तू तुझं काम कार्य चांगलं कर, तुझी कामं चांगली कर आणि त्यातून तू माझी जेवढी सेवा करणार ना, पण ती सेवा अगदी मनापासून श्रद्धेनं कर, तेव्हा मी तुझ्या पाठीशी कायम आहे. त्यामुळे एक महिलांना सांगते की ज्यावेळेला तुम्ही सकाळी तुमच्या घरामध्ये देवपूजा वगैरे तुम्हाला करायची, देवपूजा वगैरे सर्व झाल्यानंतर आपल्याला देवाला नैवेद्य वगैरे, आपल्या स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि ज्यानंतर तुम्ही प्रथम जे तुमचं काम करता की ज्यावेळेला तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवण बनवता सर्वांसाठी, जेवण बनवत असताना सुद्धा तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं. तुम्हाला माहिती आहे की स्वामी सेवेमध्ये नामाचे सुद्धा खूप वेगवेगळे अर्थ सांगितलेले आहेत. आपण ज्या वेळेला आपल्या स्वामींचं नामस्मरण जेवण बनवताना करत असतो त्यावेळेला त्या जेवणामध्ये एक सकारात्मकता येते, सकारात्मक ऊर्जा येते आणि त्या जेवणाचा हा महाप्रसाद बनतो. मग परिणाम होत जातात. आणि जेव्हा आपण जेवण बनवताना नामस्मरण करतो आणि हे सुद्धा नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचतं. तुम्ही अशी सुद्धा स्वामींची सेवा करू शकता.
स्वामी सेवेला आणि स्वामी नामाला बंधन नाही. स्वामींनी कधीही सांगितलेलं नाही की तू इथे माझी सेवा कर आणि तू माझी तिथे सेवा कर. स्वामींनी फक्त स्वामी भक्तांना एवढंच सांगितलंय की तू एक स्वामी भक्त आहेस आणि तू तुझं काम चांगलं कर, तू तुझं कर्म चांगलं कर, तू गोरगरिबांना मदत कर, तू अनाथांना मदत कर, तू एखाद्या गरजू व्यक्तीला तुझ्याकडे जे शक्य असेल ते दानाच्या स्वरूपामध्ये मदत कर. यातसुद्धा खरी स्वामी सेवा आहे. प्राणीमात्रावर दया कर, ही सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. यासाठी महिलांनी जरी तुम्हाला दररोजच्या धावपळीमधून जरी स्वामींची सेवा करण्यासाठी स्पेशल असा वेळ मिळत नाही, म्हणजे स्वामींसाठी वेळ काढता येत नाही सेवेसाठी, तरीसुद्धा तुम्ही काम करत असताना जरी स्वामींचं नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला माहित आहे की स्वामींच्या सेवेमध्ये नामाचे जे अर्थ सांगितलेत त्याचे अर्थसुद्धा वेगवेगळे होतात. आपण स्नान करत असताना सुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकतो. त्यावेळेला ते स्नानसुद्धा ही तीर्थस्नान होते. जेव्हा आपण एखाद्या वेळेला घरातून कामासाठी बाहेर पडतो, कुठेतरी निघालेलो असतो आणि त्यावेळेला सुद्धा आपल्या आपण स्वामींचं नामस्मरण करावं. त्यामुळे सुद्धा जेव्हा आपण चालत असताना नामस्मरण केल्यानंतर तिची सुद्धा तीर्थयात्रा होते. तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत, पण मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला ह्या गोष्टी सांगत आहे की कसं असतं, महिलांची खूप धावपळ असते सकाळची आणि त्यांना त्यातून वेळच मिळत नाही. त्यांना सारखं असं वाटतं की मी एक स्वामी भक्त असून सुद्धा माझ्याकडनं स्वामींसाठी वेळ मिळत नाही सेवेसाठी. तर दररोज महिलांनी अशी पद्धतीनं जरी स्वामींचं नामस्मरण जरी केलं, तुम्ही एखादं काम करताय आणि ते काम करत असताना जरी तुम्ही तारक मंत्र ऐकला तरी सुद्धा चालतो. पठण हा तारक मंत्र हा आपल्याला देवघरापाशी बसूनच करायचा आहे. पण जर तुम्हाला स्वामींचं जे पण काय ऐकायचं असेल, तारक मंत्र आहे किंवा स्वामींचा मंत्र आहे, जो पण तुम्ही यूट्यूबला लावू शकता किंवा स्त्री सुक्त आहे, पुरुष सुक्त आहे, हे तुम्ही यूट्यूबला लावून काम करत असताना हे जेव्हा तुम्ही ऐकचेला तेव्हा सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. त्यामुळे तुम्हाला जशा पद्धतीने स्वामींची सेवा करणं शक्य होईल तशी तुम्ही स्वामी सेवा करा. आता हे दररोजचं झालं. दररोज तुम्ही स्वामींचं नामस्मरण अगदी मनापासून श्रद्धेनं करा. जेव्हा पण आपण देवाची पूजा करतो त्यावेळेला आपण देवघराबशी बसून एक 10 ते 15 मिनिटं स्वामींचं नामस्मरण करा. संध्याकाळी जेव्हा तिन्हीसांच्या वेळेला दिवा धूप आरती लावतो तेव्हा स्वामींचं नामस्मरण करा. आणि तुम्हाला नाही दररोज स्वामींचे नित्यसेवा करणं शक्य होत, म्हणजे 3 अध्ययन करणं किंवा 11 माळी जप करणं हे शक्यच होत नाही. तुम्ही खूप वेळात वेळ काढता आणि कसं असतं, कुटुंबाची जबाबदारी किंवा कुटुंबातील घरातली कामं जी असतात ना ती संपता संपत नाहीत. आणि त्यातून जर आपण वेळ काढायचा म्हटलं तरीसुद्धा काही ना काही गोष्टी अशा आडव्या येतात की ज्यातून आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी मिळतच नाही. आणि त्यावेळेला आपल्याला आतून असं सारखं वाटतं की माझ्याकडनं स्वामींचे पोथी वाचन होत नाही, ग्रंथपठण होत नाही. हे वाटणं साहजिक आहे, कारण आपण एक स्वामी भक्त असतो आणि स्वामी सेवेकरी असतो.
तर त्या महिलांनी आपल्या स्वामीने आपल्यासाठी गुरुवार हा दिलेलाच आहे. तुम्ही गुरुवारीसुद्धा सेवा करू शकता. गुरुवारी तुम्ही लवकर उठून सेवा करू शकता. तुम्हाला नाहीच दररोज स्वामींचे 3 अध्याय पठण करणं शक्य होतं, तुम्ही गुरुवारी 1 ते 1.5 तास लवकर उठू शकता आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण ग्रंथाचं एका बैठकीत पारायणसुद्धा करू शकता किंवा तुम्ही दर गुरुवारी 11 माळी जपसुद्धा करू शकता. आणि दररोज तुम्हाला जेव्हा शक्य होईल, जेव्हा वाटेल की आत्ता माझ्याकडे वेळ आहे, तेव्हा तुम्ही स्वामींचे तारक मंत्र पठण करा, स्वामींचा 11 माळी जप करा तिथे बसूनच. या सेवा तुम्ही दररोज जेव्हा तुम्हाला वाटेल की आत्ता माझ्याकडे वेळ आहे तेव्हा करू शकता. पण कधीसुद्धा असं वाईट वाटून घेऊ नका मी स्वामी भक्त आहे आणि स्वामींची सेवा एवढी, कारण कसं आहे आजकाल ना खूप जणांनी असं सांगितलं की स्वामींची सेवा अशी करायची, स्वामींनी तेच सांगितले. स्वामींनी काहीसुद्धा सांगितलं नाही. स्वामींनी फक्त एवढाच संदेश दिलेला आहे लोकांना की तू माझे विचार आचरणात आण, की तू लोकांशी चांगलं वाग, दुसऱ्यांविषयी वाईट विचार करू नका, तुम्ही तुमची कर्म चांगले करा, तुम्ही गोरगरिबांना मदत करा, तुम्ही गरजू व्यक्तींना मदत करा, तुम्ही तुमची कर्म चांगले करा, तुम्ही जे काम करत आहात ते काम प्रामाणिकपणे करा आणि त्यातूनच माझं फक्त नामस्मरण करा, एवढंच स्वामींनी सांगितलेलं आहे. पण प्रत्येक बघा यूट्यूबवर असे खूप स्वामींचे व्हिडिओ आहे की तुम्ही ह्या सेवा करा, स्वामींची सेवा तर करणं खूप गरजेचं आहे, पण आपल्याला जर दररोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये वेळच मिळत नाही तर काय करणार ना ती व्यक्ती. तर त्या व्यक्तीनं गुरुवारी सेवा करा. सेवा करणं का महत्त्वाचं आहे म्हणते, कारण जेव्हा आपल्यावर अचानक संकट येतात, जेव्हा आपलं आयुष्य शून्य झालं असतं, खूप संकट येतात, इकडून दरवाजा तिकडून दरवाजा सगळं बंद झालं आणि जवळची माणसंसुद्धा दूर जातात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपल्या जवळची किती जरी व्यक्ती असली, किती जरी आपल्या जवळची माणसं असली, तर आपल्यावर जेव्हा संकट असतं ना त्यावेळेला कोणीसुद्धा मदतीला येत नाही. आणि त्यावेळेला फक्त आपले स्वामीच असतात की ज्या संकटातून, ज्या गोष्टीतून आणि जे आपल्या आलेल्या संकट असतं त्यातून आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी स्वामीच येतात, दुसरं कोणीही येत नाही. कारण ह्या आपल्या जन्मामध्ये जी नाते असतात ती नुसती तेवढ्यापुरते असतात, पण आपल्यासोबत जर असेल शेवटपर्यंत ते आपले कर्म असतात आणि आपली स्वामी सेवाच असते. त्यासाठी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पोथी वाचन करणं, ग्रंथपठण हे तर करायचंच आहे, पण दररोज काय करायचं ज्या महिलांना सेवाच होत नाही, सेवा कशी करायची याविषयीचे खूप असे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत बघा की स्वामींची सेवा अशी करा, स्वामींचे हे नियम पाळा, स्वामींचे ते नियम पाळा. तुम्हाला सांगू का, स्वामींचे नियम असे कोणतेच नाही. स्वामींनी कधीसुद्धा सांगितलं नाही की माझे हे नियम आहेत आणि तू ह्या नियमामध्ये बसूनच माझी सेवा करायची. तुम्हाला एक गोष्ट सांगते का, श्री गुरुचरित्र पारायण हे जे पारायण आहे या पारायणला नियम आहेत आणि हे नियम हे पाळूनच आपण महिलांनी तर हे पारायण करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की महिलांसाठी गुरुचरित्र हा ग्रंथ पठण करायचा नाही असं सुद्धा सांगितलं होतं, पण आपला दिंडोरी प्रणित जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो महिला सुद्धा पठण करू शकतात. तर तुम्हाला एकच सांगते की स्वामी सेवेला बंधन नाही आणि स्वामी सेवेला कोणत्याही प्रकारचे नियम नसतात. फक्त नियम हा श्री गुरुचरित्र पारायण पठण करत असताना नियम पाळायचा आहे, तुम्हाला सर्व नियम पाळूनच ते पारायण करायचं आहे. आणि स्वामी सेवेला एकच बंधन जर एकच नियम जर असेल जो मी तुम्हाला सांगते, कसं असतं, आपण स्वामी सेवेत आहोत म्हटल्यानंतर आपण म्हणजे खूप असे व्हिडिओ सांगितलेत की तुम्ही स्वामींची सेवा करताय, तुम्ही मांसाहारी पूर्णपणे बंद करा. पण काही व्यक्तींना काही पदार्थ खाण्याची सवय असते आणि त्यांच्याकडनं ते पदार्थ लवकर सुटत नाहीत, त्यामुळं त्यांना थोडा वेळ लागेल. मी असं म्हणत नाही की तुम्ही आज स्वामी सेवक आहात म्हटलं आज सोडा, थोडा वेळ लागेल. पण स्वामींनी असं नाही सांगितलेलं की तुम्ही माझे स्वामी सेवक आहात म्हटल्यानंतर जे शुद्ध शाकाहारी भोजन करतात तेच फक्त माझे स्वामी भक्त असतील, असं त्यांनी काही सांगितलेलं नाही. पण जे पण व्यक्ती अशा पद्धतीचे पदार्थ खात आहेत त्यांनी एवढंच लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही स्वामींची सेवा संकल्पयुक्त जर सेवा घेतली ना तर त्या व्यक्तीनं मांसाहारी पूर्णपणे बंद करायचे. जोपर्यंत पूर्ण त्या व्यक्तीची सेवा होत नाही ना तोपर्यंत त्या व्यक्तीनं मांसाहारी घरामध्ये बनवायचं नाही, स्वतःसुद्धा खायचं नाही. हे मी तुम्हाला सांगते, कारण स्वामींची सेवा करतो आपण म्हटल्यानंतर ह्या गोष्टीपासून लांबच राहावं. पण काही स्वामी भक्त नवीन असतात, त्यांना ह्या गोष्टी लगेच त्यांच्याकडनं सुटल्या जात नाहीत आणि त्यांना सारखं असं मनामध्ये असं वाटतं की मी एक स्वामी भक्त आहेत आणि मी आता कसे स्वामींची सेवा करू. तर त्या भक्तांनी स्वामींची सेवा करा, पण जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करणार आहात त्यावेळेला तर हे पदार्थ खाऊ नका, त्या पदार्थापासून लांब राहा, एवढं करा. आणि तुम्ही दररोज स्वामींचं नामस्मरण केलं, जरी तुम्हाला काही गडबडीत महिलांना नाही जमत सेवा करायला, पोथी वाचन, तर दररोज नामस्मरण करा, स्वामींचं तारक मंत्र पठण करा आणि गुरुवारी तरी स्वामींची एक श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पूर्ण पाठ तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये लवकर उठून करा. आणि गुरुवारी जेवढ्या सेवा शक्य होईल ना तेवढ्या सेवा तुम्ही करा. तुम्हाला पूर्ण आठवडाभराच्या नाही सेवा जमत दररोज घाई गडबडीत, पण तुम्ही एक दिवस जो आपल्या स्वामीने आपल्या गुरुवार दिलेला आहे त्या गुरुवारी तर तुम्हाला दिवसभर वेळात वेळ काढून स्वामींच्या सेवा करायच्या. की जेव्हा आपण स्वामींच्या मार्गामध्ये येतो, स्वामींची स्वामी सेवक बनतो, स्वामींची भक्ती करतो, स्वामींची पूजा करत असतो, त्यावेळेला ह्या पदार्थापासून स्वामी आपल्याला स्वतःहूनच लांब करत असतात. म्हणजे आपण आपली इच्छाच पूर्णपणे बंद होत जाते. तुम्ही जसजसं ह्या सेवेत याल ना तसतसे जसजसे दिवस जातील, जसजसे तुम्ही स्वामींची भक्ती कराल, स्वामींची पोथी वाचन कराल, स्वामींची सेवा कराल, तसतसं तुमची हा सुद्धा पदार्थ खाण्याची इच्छा पूर्णपणे बंद होईल आणि तुम्ही सुद्धा एक शुद्ध शाकाहारी व्यक्ती नक्कीच बनाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की ज्या महिलांना म्हणजे महिलांचं खूप प्रॉब्लेम असतो की त्यांना सारखंच म्हणजे त्यांचं कसं असतं, घरातल्या पूर्ण जबाबदारी सांभाळायच्या आणि त्यातून नंतर आपल्याला असं केंद्रामध्ये भरपूर सांगितले तुम्ही ह्या सेवा करा, तुमचं हे होईल, ते सेवा करा. सेवा केल्यानंतर आपलं चांगलं हे होतंच. स्वामींची कुठली सेवा कमी नाही, तुम्ही कुठली पण सेवा करा, ती सेवेनं तुमचं सगळं चांगलं होणार आहे. पण एक गोष्ट त्यातनं लक्षात ठेवा की स्वामींनी आपल्याला हे पण सांगितलंय, स्वामींचे विचार आपण आचरणात आणायचे. स्वामींनी आपल्याला काय सांगितलंय, तू असं नाही की तू सगळं सोडायचं आणि माझी सेवाच कर. त्यांनी सांगितलंय तू तुझ्या कामामध्ये सुद्धा देवपण शोध, तू जे काम करत असतो ते प्रामाणिकपणे कर, तिथं माझं नामस्मरण कर. आणि जेव्हा तुला शक्य होईल, वाटतंय की बाबा आज मी स्वामींसाठी वेळ काढलाय आणि स्वामी सेवेसाठी वेळ हा आपण काढतो. आणि जो स्वामी भक्त असेल ना त्याला माहित आहे की, मला एवढं माहित आहे की प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामी सेवेसाठी खूप वेळ काढण्याचा प्रयत्न करत असतो. कारण ते तर आजचा व्हिडिओ खास मी महिलांसाठी बनवला होता. जर महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठे स्किप न करता शेवटपर्यंत जर बघितला असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.